फाटलं आभाळ हे, दाटलं काहूर हे, फाटलं आभाळ हे, दाटलं काहूर हे, शब्द फुटेना ओठामधुनी, झालं सुन सुन जग हे. हंबरडा फोडती मायलेकी, हंबरडा फोडती मायलेकी, मर्दांची ही आली भरून छाती. आसवांनी हा महाराष्ट्र भिजला, आसवांनी महाराष्ट्र भिजला, रायगडी कैवारी सिंह शिवबा निजला. रडू आवरेना रयतेला, रडू आवरेना रयतेला, हे दुःख देवा मनात साठव आणि फक्त एकदा, फक्त एकदा आमच्या राजांना परत पाठव. जवा ही काळी खबर कानावर आली, जवा ही काळी खबर कानावर आली, आम्हा रयतेला सोडून गेला रयतेचा वाली. कुणबावा न लावे पाय शेताला, कुणबावा न लावे पाय शेताला, वासरू ना येई दावणीला, गाय ना शिवे चाऱ्याला. महाराष्ट्र खरा आज पोरका झाला, महाराष्ट्र खरा आज पोरका झाला, वारकरी नि गावकरी रायगडी निघाला. कसा विसरेल हर एक, कसा विसरेल हर एक, देवा तू पण शिवाची माया आठव आणि फक्त एकदा, फक्त एकदा आमच्या राजांना परत पाठव. कसं विसरू राज आम्ही तुमचं मायेचं बोलणं, कसं विसरू राजा आम्ही तुमचं मायेचं बोलणं, मावळ्यांवरील वारासाठी तुमच्या डोळ्यातून आसवांचं गळणं. तुम्ही गनिमाच्या घरी घुसून धाक देऊन म्हणालात, तुम्ही गनिमाच्या घरी घुसून धाक देऊन म्हणालात, हा महाराष्ट्र माझा, गर्दीस मिळवेन जर बदनजर केलात. तुमचे गर्जणारे मावळे आज हंबरडा फोडतायत, तुमचे गर्जणारे मावळे राज आज हंबरडा फोडतायत, स्वाभिमानाने जगणं शिकवून राज कोणत्या गडी चाललेत. देवा रायगडावरले हे काळे आभाळ हटव, देवा रायगडावरले हे काळे आभाळ हटव आणि फक्त एकदा, फक्त एकदा आमच्या राजांना परत पाठव. ह्या सह्याद्रीने बघितलंय राजांना हसताना, ह्या सह्याद्रीने बघितलंय राजांना हसताना, शौर्य गाजवताना, मरण पाठीशी बांधून धावताना. आता या सह्याद्रीला कोण समजावणार, आता या सह्याद्रीला कोण समजावणार, म्हणे शेवटच्या घटकेपावत माझ्या शिवबाची वाट पाहणार. शिवाविना हे स्वराज्य विचार बी सोसवत नाही, शिवाविना हे स्वराज्य विचार बी सोसवत नाही, हा प्रत्येक श्वास, हे दगड माती सर्व तुमचंच काही. देवा शिवरायांच्या आयुष्याची मोहर पुण्यांदा उमटव, देवा शिवरायांच्या आयुष्याची मोहर पुण्यांदा उमटव आणि फक्त एकदा, फक्त एकदा आमच्या राजांना परत पाठव.
देवा, छत्रपती फक्त राजा नाही. देवा, छत्रपती फक्त राजा नाही, माणसातला देव आहे. अमावास्येच्या रातीला उजेड दावणारा सूर्य आहे. आता माफी कशी मागू राजे, आता माफी कशी मागू राजे, काळीज पिळवटून आलं. आम्हासनी जगणं शिकवताना तुमचं आयुष्य जगायचं राहूनच गेलं. देवा, वयच काय होतं, देवा वयच काय होतं, अकाली बोलवायची तुला कसली घाई. ध्यानात येतंय तुला राजांना भेटायचा मोह आवरला नाही. आता बोलवलंच आहेस तर राजांच्या स्वागताला पूर्ण स्वर्ग नटव. आता बोलवलंच आहेस तर राजांच्या स्वागताला पूर्ण स्वर्ग नटव. पण लक्षात असू दे, फक्त एकदा आमच्या राजांना परत पाठव. फक्त एकदा आमच्या राजांना परत पाठव. फक्त एकदा आमच्या राजांना परत पाठव.